बांधायला आणलं असतं पुरलं.
येतो बाई लवकर लवकर, सऱ्या पन्न्या आहे तिथं पडल्या. ऊनही लय आहे बिचारे.
हो ना, काय ऊन तपून राहिली बाबा.
चल बाई ने सावलीत बस बाई जराशी. काय ऊन आहे हो बाई, पोरीले आणलं बाई म्या उन्हाताना.
काय आणलं हो एवढ्या उन्हात बिचारे, किती ऊन तपून राहिली.
अहो माय काय करू बाई, एकटीले कुठं घरी ठेवू, कोणीच नाही ना घरी. आता तुले तर माहित आहे बिचारे, तिच्या मायबाप ऍक्सिडेंट न मेले. आता माझी जिम्मेदारी आहे तिले वागवाची.
मग घरीच ठेवत जाय, आणू नको या उन्हात.
हो एकटीले कशी ठेवू बिचारे.
का हो, घरी कोणी नाही राहत तिले शाळेत टाक ना मग.
अहो मा शाळेतच तर होती बाई ते, पण आता तिचे मायबाप वारल्याच्यानं आता तिले हे वर्ष वाया गेलं. पाहतो ना आता शाळेत टाकून तिले.
व आजी, मले ना त्या समोरच्या शाळेत टाक.
बाई नेहा, ते समोरची शाळा प्रायव्हेट शाळा हो, त्या शाळेत तुले कसं टाकू, त्याची फी किती मोठी असन, पण सरकारीच शाळेत टाकतो बाई तुले मी.
पण आजी, त्या शाळेत नाही का सगळे लेकरं मला जाताना दिसते ना, तर मला पण त्या शाळेत जायची इच्छा होते. मला पण त्या शाळेत टाक ना आजी.
बरं बाई पाहतो मी आता विचारून, कमी गिमी पैसे घेत असन तर टाकून देईन बाई, तू इच्छा पूर्ण करन. तशी तो या बाबाची पण इच्छा होती हो बाई, माया पोरीले डॉक्टर करतो म्हणे, आणि चालले गेले बाई.
बरं बरं रत्नाबाई, असं कर तू, आपण ना मास्तरीनबाईची भेट घेऊ.
हो हो चल मग लवकर लवकर पण नाही येच, आपलं धंदाही झाला पाहिजे ना.
चल मग.
काय बरं हे पाय बाप. ओ बाई हे पकडवा ना, पकड ये. मी भरतो आता पोतो पटकन. अहो बाई आज ना शंभर रुपयाचा माझा धंदा झाला.
अव तुम्ही दोघी होत्या ना म्हणून तुमचा शंभर रुपयाचा झाला, माझ्या तर पन्नासच रुपयाचा झाला बिचारे. अहो अहो रत्ना रत्ना ह्याच तर होई मॅडम त्या संस्थेच्या, यांनी विचारून पाहिजे त्या पोरीची ऍडमिशन करायची आहे तर.
हाव हाव चाल चाल बरं.
रत्ना ह्याच तर होईत त्या मॅडम, विचारलं त्यांनी.
अहो हो हो मॅडम मॅडम थांबा थांबा,
काय काम होत?
माझ्या नातीची कनी तुमच्या शाळेमध्ये ऍडमिशन करायची होती.
ह्या मुलीची ऍडमिशन करायची आहे का? तुम्ही काम कोणतं करता पण काकू?
मॅडम आम्ही लय गरीब आहो मॅडम, आम्ही पन्न्या गिन्न्या येसतो आणि कसेही शंभर दोनशे रुपये येतात तर पोट पाण्याचं भागते आमचं.
एक काम करा, तुम्ही पहिले इथे बसा. हो, इथं बसा, वरती बसा, खाली नका बसू.
हो हो बस.
बसू का मॅडम इथं?
तुम्हाला माहिती आहे का काकू, आमची स्कूल ही प्रायव्हेट आहे. आमच्या स्कूलची फी एक लाख रुपये आहे काकू.
बापरे मॅडम, एक लाख रुपये फी आहे तुमच्या शाळेची? मॅडम, आम्ही मोलमजुरी करून पोट भरतो, आमच्याजवळ एक लाख रुपये कुठं असणार हो बाई? मॅडम, हिचे बाबा वारले, तिच्या बाबाची इच्छा होती की माया पोरीले डॉक्टरीन बनवायचं, म्हणून म्हटलं की इले शाळेत टाका, मस्त डॉक्टरीन बनवा.
हो काकू, तुमचं सगळं बरोबर आहे, पण प्रायव्हेट शाळेचे काही नियम असतात.
मॅडम, पहा ना थोडीशी मदत करून कमी कर ना थोडेसे पैसे.
काकू, तुमचे जर पैसे कमी केले तर बाकीच्या पॅरेंट्स पण म्हणतील आणि मग मी त्यांचे कमी नाही करू शकत पैसे. ह्या शाळेमध्ये तर ॲडमिशन नाही होऊ शकत काकू, पण तुम्ही एक समोर शाळा आहे, सरकारी आहे, वाटल्यास तुम्ही तिथे तिची ॲडमिशन करून टाका.
बरं मॅडम, येतो मी.
हे लय महाग शाळा आहे, आपण तिकडेच पाहू.
बोला ना, काय काम आहे?
मॅडम, मी मोनिका. डॉक्टर लांडगेसोबत माझं बोलणं झालं होतं.
अरे तुम्ही, हो हो, मी तुम्हाला ओळखलं.
मॅडम, मला डॉक्टर लांडगेनी ऑपरेशनचे दहा लाख रुपये सांगितले. मी तेवढे पैसे नाही भरू शकत मॅडम, काही कमी करता का?
तुम्हाला आठवते मी काही वर्षाआधी तुमच्याकडे ॲडमिशनसाठी आली होती?
नाही नाही, मला नाही आठवत.
तुम्हाला आठवते माझी आजी आणि मी तुमच्याकडे आलो होतो ॲडमिशन करण्यासाठी, तेव्हा तुम्ही एक लाख रुपये फीस सांगितली होती.
हो हो, आठवलं मॅडम मला. म्हणजे आता तुम्ही पण माझी फी कमी करणार नाही?
नाही नाही, मी तर फक्त आठवण करून दिली. मी तुमची फी पण कमी करेल आणि तुमच्या आजीचं ऑपरेशन पण मीच करेल. तुम्ही काळजी नका करू. माझा निर्णय बरोबर आहे ना? तुम्हीच सांगा आता.